धम्मसंहिता युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. धम्मसंहिता चॅनलवर आपण दर रविवारी बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ प्रबोधन पर्व, दर बुधवारी संविधान प्रबोधन मालिका आणि दर शुक्रवारी रिपब्लिकन प्रबोधन मालिका असे तीन कार्यक्रम सुरू केले आहेत. आज शुक्रवार असल्यामुळे रिपब्लिकन प्रबोधन मालिकेचा सहावा भाग सादर करीत आहोत. आजच्या सहाव्या भागाचा विषय आधुनिक लोकशाही व रिपब्लिक हा आहे. या विषयाचे स्पष्टीकरण असे की आधुनिक काळातील लोकशाही आणि रिपब्लिक ही संकल्पना विकसित जी झालेली आहे ती संकल्पना नेमकी काय आहे, त्या संकल्पनेचे निर्माते कोण आहेत आणि ही संकल्पना कशी विकसित झाली आहे याची माहिती आपण संक्षिप्त स्वरूपामध्ये या भागात दिलेली आहे. या विषयाच्या स्पष्टीकरणाचे मुद्दे: एक, रिपब्लिक व लोकशाहीचे निर्माते. दुसरा मुद्दा आहे रिपब्लिक लोकशाहीचे जागतिकीकरण. तिसरा मुद्दा आहे युरोपीय विचारवंतांची लोकशाही संकल्पना आणि चौथा मुद्दा आहे लोकशाही सप्तसंगिकी. या चार मुद्द्यांच्या आधारे आपण आधुनिक लोकशाही व रिपब्लिक या विषयाचे स्पष्टीकरण करणार आहोत. स्पष्टीकरणाचा पहिला मुद्दा आहे की आधुनिक रिपब्लिक व लोकशाहीचे निर्माते आणि या विषयाचे स्पष्टीकरण असे की ब्रिटन, अमेरिका व फ्रान्स हे आधुनिक रिपब्लिक व लोकशाहीच्या प्रारंभिक विकासाचे तीन टप्पे आहेत. आधुनिक काळात रिपब्लिक व लोकशाहीचा उदय उदय सर्वप्रथम ब्रिटनमध्ये झाला. सोळाशे अठ्ठ्याऐंशीच्या दरम्यान ब्रिटनखेरीज जगात कोणत्याही देशात रिपब्लिक व लोकशाही संकल्पना नव्हती. ब्रिटननंतर सतराशे शहात्तर साली अमेरिकेला जेव्हा स्वातंत्र्य मिळाले तेव्हा अमेरिकेने आपल्या देशात रिपब्लिक लोकशाही संकल्पना अंमलात आणली. सतराशे एकोणनव्वद साली फ्रान्समध्ये राज्यक्रांती झाली. या क्रांतीने स्वातंत्र्य, समता, न्याय व बंधुता या तत्वांचा पुरस्कार केला. ब्रिटनमधील रक्तशून्य क्रांती, अमेरिकेचे स्वातंत्र्य आणि फ्रेंच राज्यक्रांती हे प्रारंभीच्या काळातील लोकशाहीच्या विकासाचे टप्पे आहेत. मात्र त्या काळात इतर देशात लोकशाहीचा विकास मात्र झालेला नव्हता.
स्पष्टीकरणाचा दुसरा मुद्दा रिपब्लिक लोकशाहीचे जागतिकीकरण हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की रिपब्लिक लोकशाहीच्या विकासाला चालना दुसऱ्या महायुद्धानंतरच खऱ्या अर्थाने मिळालेली आहे. भारतासहित जगातल्या अनेक देशांनी रिपब्लिक लोकशाही पद्धतीचा स्वीकार केलेला आहे. जगातल्या बहुसंख्य देशात हुकुमशाही, राजेशाही, साम्यवादी अशा राजवटींचे प्रकार होते. परंतु गेल्या सत्तर ते ऐंशी वर्षात लोकशाहीचा प्रसार अतिशय वेगाने झालेला आहे. जगातील बहुसंख्य देशाने आता लोकशाही स्वीकारलेली आहे. ज्या देशात लोकशाही नाही अशा अनेक देशात लोकशाही स्वीकारण्याची मागणी सुद्धा आधुनिक काळातील जनता करत आहे. म्हणजे एक प्रकारे जगाचे रिपब्लिक लोकशाहीकरण घडून येत आहे याची आपल्याला आधुनिक काळात प्रचिती येते. स्पष्टीकरणाचा तिसरा मुद्दा आहे युरोपीय विचारवंतांची लोकशाही संकल्पना हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे आहे की लोकशाही याचा शब्दशः अर्थ आहे लोकांची सत्ता. लोकशाहीची व्याख्या युरोपातील अनेक विचारवंतांनी केली आहे. त्यामध्ये Herodotus, Walter Bagehot, Voltaire, John Stuart Mill यांची नावे प्रामुख्याने घेतली जातात. या विचारवंतामध्ये रुसो आणि लिंकन यांचे स्थान अग्रणी आहे. आधुनिक युगात रुसोने सतराशे बहात्तर ते अठ्याहत्तर मध्ये सर्वसामान्य जनतेला लोकशाहीची दीक्षा दिली असे म्हणतात. सोशल कॉन्ट्रॅक्ट या ग्रंथात जनता ही सार्वभौम आहे हा सिद्धांत त्याने मांडला. अनेकांच्या मते फ्रेंच राज्यक्रांतीचा तो खऱ्या अर्थाने प्रणेता आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुता या आधुनिक लोकशाहीच्या मूलभूत तत्वत्रयीची घोषणा रुसोनी केली. तो जन्माला आला नसता तर फ्रेंच राज्यक्रांती घडून आली नसती असे उद्गार नेपोलियनने काढले. त्याचा सोशल कॉन्ट्रॅक्ट हा ग्रंथ आधुनिक लोकशाहीचा आद्य धर्मग्रंथ बनला. आजच्या लोकशाही युगात सर्वमान्य अशी जगात लोकशाहीची व्याख्या अब्राहम लिंकनची आहे. अब्राहम लिंकन म्हणतो की लोकशाही म्हणजे लोकांचे लोकांसाठी लोकांनी चालवलेले शासन होय.
याचा स्वीकार करतो तेव्हा लो त्याला लोकशाही जीवन पद्धती बनते असं म्हटलं जातं. म्हणजे लोकशाही म्हणजे लोकांचे लोकांसाठी लोकांनी चालवलेले शासन असतो असते आणि या शासनाचा जेव्हा स्वीकार केला जातो तेव्हा त्या शासनाला लोकशाही जीवन पद्धती असेही म्हटले जाते. तो केवळ शासनाचा प्रकार राहत नाही, यालाच लोकशाही संस्कृती असेही म्हटले जाते. स्पष्टीकरणाचा चौथा मुद्दा लोकशाही सप्तसंगिकी हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की ज्या देशातील शासक आणि समाज लोकशाही मूल्यांचा आदर करतात तेथे ती दृढमल होते. स्वातंत्र्य, समता, न्याय व बंधुता ही लोकशाहीची चार मूल्य, तर राजकीय, सामाजिक, आर्थिक समता असे तीन पैलू मिळून लोकशाही सप्तसंगिकी बनते. म्हणजे स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुत्व ही चार मूल्य आणि राजकीय, सामाजिक, आर्थिक समता हे तीन पैलू असे मिळून सप्तसंगिकी बनते, हे लक्षात घेतले पाहिजे. जनतेने निवडून दिलेले आणि जनतेला जबाबदार असलेल्या लोकप्रतिनिधींचे शासन हे लोकशाही शासन होय. स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व यावर आधारलेल्या समाजाची निर्मिती म्हणजे सामाजिक लोकशाही होय. बंधूंनो, सामाजिक लोकशाहीची व्याख्या किंवा अर्थ हे लक्षात घेण्याची अतिशय आवश्यकता आहे. सर्वांना जनतेने निवडून दिलेली आणि जनतेला जबाबदार असलेल्या लोकप्रतिनिधींचे शासन म्हणजे लोकशाही शासन होय. स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व यावर आधारलेल्या समाजाची निर्मिती म्हणजे सामाजिक लोकशाही होय आणि सर्वांना आर्थिक विकासाची समान संधी प्राप्त करून देणे म्हणजे आर्थिक लोकशाही होय. केवळ राजकीय लोकशाही निर्माण केल्याने खरी लोकशाही अस्तित्वात कधीच येत नाही. त्यासाठी सामाजिक व आर्थिक लोकशाही अंमलात आणणे आवश्यकच असते. या चार मुद्द्यांचा अभ्यास केल्यानंतर त्याचा सारांश सांगताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी दिलेल्या इशाऱ्याची आठवण होते.
डॉक्टर babasaheb ambedkar संविधान सभेमध्ये म्हणतात की राजकीय लोकशाही बरोबर सामाजिक आणि आर्थिक लोकशाही प्रस्थापित झाली पाहिजे आणि तसे झाले नाही तर संविधानाचा म्हणजेच प्रजासत्ताक लोकशाहीचा डोलारा कोसळल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा बाबासाहेब आंबेडकरांनी दिला होता. रिपब्लिकन पक्षाने सामाजिक व आर्थिक लोकशाही प्रस्थापित करण्याच्या दिशेने काम केले पाहिजे, हा बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश आपण लक्षात घेतला पाहिजे. आधुनिक लोकशाही व रिपब्लिक हा विषय आपण लक्षपूर्वक ऐकला व पाहिला त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून रिपब्लिक प्रबोधन मालिका यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद. जय भीम.